नमस्कार. Abhivachan Aratiche या माझ्या चॅनेलवरती मी आरती गुप्ते तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासमोर सौ आदिती वेदालंकार भुसारी यांनी लिहिलेला एक लेख सादर करत आहे आणि लेखाचं शीर्षक आहे तंद्री. त्यापूर्वी एक छोटीशी सूचना, जर आजचा लेख आवडला, व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, लाईकचं बटन प्रेस करा आणि कॉमेंटच्या सेक्शनमध्ये, यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करायलाही विसरू नका, कारण मी त्यांची मनापासून वाट बघत असते. आणि दुसऱ्या तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना शेअर करा. त्याचप्रमाणे जर चॅनेलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर ऐकूया आपण, आजच्या लेखिका आहेत आदिती वेदालंकार भुसारी आणि लेखाचं शीर्षक आहे तंद्री. अशाच एका मुलाखतीत मी असं ऐकलं की कोणीतरी सुरेश भटांना त्यांच्या कवितेचं रहस्य विचारलं, तर त्यावर कविवर्य सुरेश भट असे म्हणाले की भर उन्हात आले, काही पावसात आले, मला शब्द भेटायला गात गात आले, मला शब्द भेटायला गात गात आले. वाह, क्या बात है. कवितांचं मला अजिबातच ज्ञान नाही, पण ह्या ओळी मात्र खूप आवडल्या आणि म्हणून त्या दिवशी एकावर एक त्यांच्या कविताच वाचत गेले आणि तशा तशा त्यांच्या कविता मला अधिकाधिक भावल्या, वाचाव्याशा वाटू लागल्या. वाचून समजून घेऊन 2 घंटे तर असेच निघून गेले. त्या कवितांची गहराई पाहता पूर्ण समजल्या असं म्हणताच येणार नाही. एकच शब्द, अप्रतिम. तो दिवस अगदी मस्त गेला. त्या दिवशी माझ्याकडे सुद्धा शब्द असेच गात गात आले. शब्दांनी माझ्या भोवती फेर धरला असं वाटलं. अरे हो, माझ्याकडे सुद्धा असं म्हणणं म्हणजे सुरेश भटांबरोबर माझी तुलना करणं असा अजिबात अर्थ नाही. त्यांची आणि माझी कशीच तुलना होऊ शकत नाही असं. एरवी मला असंच कधी खूप साऱ्या कविता ऐकाव्याशा वाटतात, तर कधी शायरीच आवडते, तर कधी कोणत्या तरी गायकाची गाणी, कधी अभ्यासच करावासा वाटतो, तर कधी अजून काय. अगदी मुलांना शिकवताना पण मी अशीच रंगून जाते. असो, कॅमेलियन सरड्याप्रमाणे आपल्या दिवसाचे रोज नवीन रंग बदलावेसे वाटतात. मध्येच कशाची तरी गोडी लागते. सारखं सारखं मोनोटोनस वातावरणाचा कंटाळा येतो अगदी. कालच मला एक हार्मोनियम सापडली, आता मज्जा.
रोज उठा, न्यूजपेपर घ्या, दूध गरम करा, स्वयंपाक करा, ही लिस्ट आहे ना, आता तुम्ही किती पण वाढवा, पण एकदम एकसुरी आहे. माणसाला न काहीतरी चेंज हवा. सप्तरंगाची साथ लागते इंद्रधनुष्य व्हायला, तसंच अगदी तसंच सप्तसुरांची साथ लागते सुंदर गाण्याची रचना व्हायला. एकूण काय की जीवनात थोडा तजेला आणायला थोडं वेगळं काहीतरी पाहिजे, हो की नाही? असं काहीतरी वेगळं मिळालं की माझं मन मग त्यातच रमून जातं. तुम्ही त्याला एककल्लीपणा म्हणा किंवा कसंही, पण अशा ह्या एककल्लीपणाला आमच्या घरी तंद्री लागली असंही म्हणतात बरं का. आणि ती मला नेहमीच लागते. माझी मुलं त्याला झोन्ड आउट म्हणतात. कशात मन रंगून जाईल हे काही सांगता येत नाही. असं मला वाटतं खूप लोकांची अशीच मनात इच्छा असेल. त्यांना पण जीवन सप्तरंगी काहीतरी असं हवं असेल, पण रोजच्या धकाधकीत ते शक्यच होत नसेल. आता आजकाल मला खूप वेळ मोकळा मिळतो. असा वेळ जो कधी काळी हातातून सुटून गेला असं मला नेहमी वाटायचं. तर असा वेळ मिळतो असंच सहज आठवलं. बहुतेक ती मंदिरा बेदी असावी किंवा दुसरी कोणी, तिने तिच्या आत्मचरित्रात असं लिहिलंय की तिच्या मुलांना ती शाळेतून उगीचच काहीही कारण नसताना अचानक बाहेर घेऊन जायची आणि ती आणि तिची मुलं मग धमाल करायची. कधी सिनेमा बघ तर कधी बाग किंवा असंच काही. मला अगदी फारच भावून गेलं ते. आजकाल ह्यालाच क्वालिटी टाइम म्हणतात ना, हो की नाही? आपण कधी असं करतो का मुलांसोबत? मुलांना सांगतो का की आज फक्त धिंगाणा, नो अभ्यास, नो दडपण असं? हे तर दिलेलं एक नुसतं उदाहरण आहे, पण आपण रोजच्या धकाधकीच्या एकसुरी जीवनात खूप गोष्टी मिस करत असतो. आता जरा आठवा बघू, एकदा पहा बरं, तुमची बकेट लिस्ट केवढी मोठी होते ती आठवून तर पहा. अशातच प्रशांत दामलेंचं शिकायला गेलो एक हे नाटक पाहिलं. नाटकाच्या शेवटी त्यांनी पण सांगितलं की कुटुंबात आपण एकमेकांसाठी थोडा वेळ हा काढलाच पाहिजे. रट्टाळ जीवनातून थोडासा ब्रेक घ्यावा, मग तो छोटा असो वा मोठा, घरी वा दारी, मुलांसोबत वा नवऱ्यासोबत, मैत्रिणींसोबत, सासूसोबत, अगदी कोणासोबतही. फार पैशाची काही गरज नाही. तुम्ही म्हणाल की मग काय नोकरी धंदा सोडून द्यायचा का? तर तसं अगदीच नाही. The only constant thing in the world is change.
स्वतःला थोडा ब्रेक लावावा लागेल. जीवाच्या आकांताने पळणाऱ्या स्वतःला आणि आपल्या मुलांनाही थोडी उसंत घेऊ द्या, घेऊ द्या. जाहिरातीत दाखवतात तसा छोटा ब्रेक तरी घ्याच. नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपणही रोज वेगवेगळ्या रंगांच्या साड्या नेसून त्या रंगात दिवसभर रंगून जातो. रात्री रंगीबेरंगी कपडे घालून तल्लीन होऊन गरबा खेळतो. हेही विशेषच, हो की नाही? अशा प्रकारे अशा सणांना कोणी रंगात रंगलेलं दिसतं तर कोणी भक्तीच्या रंगात मुग्ध झालेलं अगदी. एकूण काय हे मुग्ध होणं, मुग्ध होणं म्हणजे शेवटी काय, ही सुद्धा तंद्रीच. अगदी मला लागते ना तशीच. <laughs> त्याला नाव काहीही द्यावं पण थोडा चेंज म्हणताय, हो की नाही? पहा ना, इकडे मला लिहायची तंद्री लागली आणि तिकडे कुकरच्या 4 शिट्ट्या सुद्धा झाल्या. आज के लिए बस इतना ही काफी है. धन्यवाद. लेखिका आहेत डॉक्टर आदिती वेदालंकार भुसारी आणि सादर करती आरती गुप्ते. आणि अभिवाचन आरतीचे या चॅनेलला सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद.